चार लाख पंचेचाळीस हजार भगिनींच्या खात्यावर पंधरा ऑगस्ट पासून पैसे जमा होणार, पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांची माहिती. SANGLI जिल्ह्यातील चार लाख पंचेचाळीस हजार भगिनींच्या खात्यावर पंधरा ऑगस्ट पासून पैसे जमा करायला सुरुवात होणार आहे. मंजूर चार लाख पंचेचाळीस हजार भगिनींना एकशे पस्तीस कोटींचा निधी वर्ग होत आहे, अशी माहिती पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी दिली. तर बारा हजार सातशे पेंडिंग अर्जाबाबत आज रात्री बारा पर्यंत जे अर्ज क्लिअर होतील त्यांच्या खात्यावर पैसे जमा होतील, असंही खाडे यांनी सांगितलं. यासाठी एकशे पस्तीस कोटींचा निधी शासनाकडून जिल्हा प्रशासनाकडे प्राप्त झाले असून पंधरा ऑगस्ट पर्यंत भगिनींच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा होणार. तसेच हे तीन हजार रुपये कर्जासाठी वसुली करू नयेत अशा सूचनाही देण्यात आल्या असून तसेच कोणत्या बँकेने केल्यास त्या बँकेवर फौजदारी गुन्हा दाखल करू असा इशाराही पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी दिलेला आहे.
आज जी स्कीम महाराष्ट्रामध्ये एक सगळ्यांना आधारस्तंभ म्हणून उभी राहिली ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, याचा आम्ही आढावा घेतला आणि खूप सुंदर काम महसूल खात्याने केलेलं आहे. एकूण अर्ज आपल्याकडे आले चार लाख एकोणसाठ हजार सहाशे चार, त्यातले आतापर्यंत त्यामध्ये आत्ता आपले जे अर्ज मंजूर झाले ते चार लाख पंचेचाळीस हजार अर्ज झाले मंजूर आणि राहिले आता बारा हजार अर्ज. आज रात्री बारा वाजेपर्यंत जे परवा आपण सतरा तारखेला जे पैसे लॉन्च करणार आहोत त्याला एक डेडलाईन दिली आपण आणि त्या डेडलाईनमध्ये हे बारामधून जर अजून काय जर बारा पण काय ॲड झाले तर तेही त्यात ॲड होतील. हे महसूलनं, कलेक्टर ऑफिसनं आणि कलेक्टरचं मी अभिनंदन करेन, हे खूप सुंदर असं काम केलेलं आहे सर्व विभागात, महसूलमध्ये नाही सगळ्याच विभागाने काम केलं यासाठी. आणि बरंच, आणि त्यामध्ये एक गोष्ट होती की त्यामध्ये पूर आला आणि पुरालाही प्रशासन लागलं, कारण पूर वाढवू नये, मानवहानी होऊ नये, जनावरांची हानी होऊ नये आणि लोकांना सुखसोयी उपलब्ध व्हाव्या ह्यासाठी प्रशासन त्यामध्ये आणखी गुंतलं गेलं. पण हे संकट आल्यानंतर ह्या स्कीमबरोबर संकट आलं, पण तरी पण सगळ्या विभागांनी एका ताकदीनं SANGLI जिल्ह्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, सगळ्यांनी आपण ताकद लावून यातून आपण बाहेर पडलो. आज उद्या अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतोय. मी पालकमंत्री नात्यानं सर्व जनतेला मी अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि निश्चितच स्वातंत्र्य मिळालं हे अठ्ठ्याहत्तरावं वर्ष आपण साजरं करताना एक आनंद आपल्याला होतो की आज देश आपला एका कुठल्या तरी जगाच्या पाठीच्या एका लेवलवर जाऊन बसलेला आहे. विचार होतोय, भारत म्हटलं की थोडंसं मान सन्मान मिळतो, जरा दबून पण राहतात. अशा परिस्थितीमध्ये देश आता आपला उभा राहिला. ते आपले मोदी साहेब, आपले पंतप्रधान, त्यांनी ते कार्यक्षम असं पंतप्रधान म्हणून त्यांनी एक जगाच्या पाठीवर आपल्या भारताची ओळख करून दिली आणि त्याची अठ्ठ्याहत्तर वर्ष आपण आपण साजरी करत असताना निश्चित मला आनंद होतोय. म्हणून मी सर्व जिल्ह्यातल्या सर्व पालकांना, आपल्या सगळ्या रहिवाशांना मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.